ते कधी सारवली गाडी तुम्ही शेणानं?
एक महिना झाला.
बरं, आणि हे पडत नाही का?
आता पाऊस पडला की निघतंय ना, परत काय व्हायचं.
हां, बरं. नमस्कार मित्रांनो, उस्मानाबाद धाराशिव लोकसभा निवडणुकीसाठी विश्वशक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार नवनाथ दुधाळ यांनी त्यांची इनोव्हा गाडी जी आहे ती अशा प्रकारे शेणाने सारवलेली आहे. ती गाडी शेणाने सारवण्याचं कारण हे म्हणजे की त्यांनी जे संदेश दिलेला आहे, गाय वाचवा, शेतकरी वाचवा, देश वाचवा, त्याचबरोबर हा संदेश त्यांनी त्यांच्या गाडीवरती लिहिलेला आहे आणि पूर्ण गाडी ही शेणाने सारवली आहे. अशा प्रकारची गाडी पाहून लोक त्यांना विचारत आहेत की ही गाडी शेणाने का सारवली, त्यावर त्यांनी दिलेलं उत्तर जे आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नवनाथ दुधाळ आहेत. मला सांगा की ही गाडी शेणाने सारवण्याचं नेमकं काय कारण आहे?
आम्हाला गोमाता वाचली पाहिजे, देश वाचला पाहिजे आणि गाईचं महत्त्व कळलं पाहिजे. आम्ही जगतो हे ऑक्सिजनवर जगतोय आणि ऑक्सिजन शेणामध्ये शेणाच्या गौरीच्या नंतर राख बनवतो, त्या राखेमध्ये 46.6 ऑक्सिजन आहे.
हो.
त्यासाठी कोरोनाच्या काळामध्ये तरपडत होतो आपण, ऑक्सिजन नव्हतं, मिळत नव्हतं म्हणून. पण 7,000 लोकांना वाचवलं मी त्यावेळेस, पण लोकांना कळत नव्हतं. हे मोठं षडयंत्र होतं, कोरोना नव्हता, कोरोनाचं षडयंत्र होतं. हजार लोकांना तिथे भीतीने मारले गेलेत. तर त्यासाठी वाचवण्यासाठी मी हे काम करतोय आणि त्यासाठीच लोकसभेला मी उभा राहिलो आहे. कारण माझ्याकडे पैसा नाही आहे, पण मी जनतेकडे पोहोचणार कसा म्हणून आगळा वेगळा विषय घेऊन मी जनतेकडे जायचा प्रयत्न करतोय आणि सांगायचा प्रयत्न करतोय. आणि तुमच्या